मराठे मराठा आरक्षणाची हरलेली लढाई लढत आहेत. मराठा आरक्षणावर मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे आंदोलन सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांकडून लाठीमार झाला आणि राज्यभर आंदोलन उभे राहिले. आत्तापर्यंत मिळू न शकलेल्या आरक्षणाच्या अनुषंगाने पुन्हा एकदा समाज मैदानात उतरलेला आहे. मात्र समाजाच्या पदरात खरंच काही पडणार आहे की मराठी आरक्षणाची हरलेली लढाई पुन्हा लढत आहेत, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सध्या एकमेव चर्चेत असलेले मराठा आरक्षणाचे आंदोलन सुरुवातीला जालना जिल्हा, कालांतराने मराठवाड्यापुरते मर्यादित होते. अंतरवाली सराटीत पोलिसांच्या लाठी हल्ल्यानंतर या आंदोलनाचे लोण राज्यभर पसरले. हा प्रसंग लक्षात घेत महाराष्ट्रातील शरद पवार, राज ठाकरे, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले, उदयनराजे भोसले, छत्रपती संभाजीराजे यांच्यासह महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांनी भेटी दिल्या. मात्र महाराष्ट्रात दादा म्हणून ओळख असणारे नेते आणि मराठा आंदोलनावर टीका करणारे आंदोलनाकडे फिरकलेले नाहीत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस लाठी हल्ल्यानंतर अगोदर माफी मागितली, नंतर मराठा आंदोलकांवर कारवाई सुरू केलेली आहे. मराठा आंदोलन शांत झाल्यावर विधानसभेत भाषण करताना मराठा आंदोलनावर टीका केली. आंदोलनानंतर प्रसिद्धीच्या झोतात आलेले जरांगे पाटील आणि मराठा आंदोलन महाराष्ट्रभर पसरले. हे आंदोलन जसजसे व्यापक होत असतानाच जवळच्या लोकांना विश्वासात न घेतल्याने जरांगे पाटील यांच्या जवळील बरीच लोक दुरावत चाललेले आहेत. समाजाचे भले होत असेल तर आपण शांत बसू या कारणाने हे लोक शांत बसले आहेत. जगभरात सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित अशी ओळख असलेल्या मराठा समाजाची मान शरमेने खाली जाईल असे जरांगे पाटील वागत आहेत. त्याला कारण म्हणजे जरांगे पाटील लोकप्रतिनिधी यांच्याबद्दल बोलताना एकेरी उल्लेख करतात. तो केवळ लोकप्रतिनिधी यांचा अवमान, त्यांना निवडणुकीत कौल देणाऱ्या, मतदान करणाऱ्या लाखो जनतेचा अवमान होत आहे. या अनुषंगाने उलटसुलट चर्चा होत असतानाही जरांगे पाटील आपली भाषा बदलायला तयार नाहीत. मराठवाड्याची भाषा ही एकेरी उल्लेखाची असल्याचा अपप्रचार काही जरांगे समर्थक करत आहेत. मराठवाड्याच्या भाषेला वेगळी परंपरा आहे. सर्वाधिक साधू संत देखील याच भूमीत जन्माला आले आहेत. त्यांचे साहित्य जगभर वाचायला जात आहे. आपल्या मराठवाडी भाषेतून कोणाचाही अवमान होणार नाही याची काळजी देखील त्यांनी आपल्या लिखाणात घेतलेली आहे. अशा एकेरी उल्लेखामुळेच त्यांच्या मागे उभा असलेला मराठा समाज दुरावत चाललेला आहे. समाज जो निर्णय घेईल तोच आपण घेतो असे ते म्हणतात, पण समाजातील किती लोकांना ते विचारून निर्णय घेतात हा प्रश्न सध्या तरी अनुवृत्तीत आहे. हे आंदोलन आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांची टीम हँडल करत असल्याची माहिती समोर येत आहे. एवढेच काय तर मुख्यमंत्र्यांच्या खाजगी सचिव आंदोलन परिसरात सतत माहितीची देवाणघेवाण करत मराठा आंदोलनावर अंकुश ठेवत आहेत. प्रत्येक वेळी तो खाजगी सचिव तिथं निरोप घेऊन सरकारच्या शिष्टमंडळात असतो. सध्या कलेक्टर या सदगृहस्थाला सर सर म्हणून हाक मारतात, कारण याने मराठा आंदोलन आणि जरांगे पाटील यांना आपणच हँडल करत असल्याचा बड्या मारणे सुरू केल्याचे बोलले जात आहे. 22 डिसेंबर 2023 नंतर 5 मिनिटही सरकारला वेळ देणार नाही असं म्हणणारे जरांगे सरकारला 20 जानेवारी 2024 पर्यंत वेळ देतात. त्यामुळे मराठा आंदोलनाला राजकीय लागण झाल्याचे चित्र समोर येत आहे. आधी 20 जानेवारीला मुंबईत येणार असे सांगायचे आणि नंतर परत 20 जानेवारीला पायी आपण मुंबईला निघणार आणि 26 जानेवारीला मुंबईत पोहोचणार असे सांगायचे. यामुळे जरांगे यांच्या भूमिकेवर आता संशय व्यक्त होत आहे. 22 जानेवारी 2024 रोजी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा असल्याने आणि मुंबईत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सरकारने त्यांना भूमिका बदलायला भाग पाडल्याचे बोलले जात आहे. आधी कुठल्याही राजकारणाचे न ऐकणारे जरांगे आता मुख्यमंत्री शिंदे यांच्या इशाऱ्यावर निर्णय घेत असल्याची चर्चा आता मराठा आंदोलकच करत आहेत. यातून मराठे हरलेली लढाई पुन्हा एकदा लढत असल्याचे स्पष्ट होत आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.